नमस्कार, मी विजय संगीता शेषपाल लोखंडे, राजयुवा काव्यकुटुंब चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त राजयुवा काव्यकरंडक स्पर्धा दोन हजार पंचवीस साठी कविता सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे भांडण आणि शब्दांचा खेळ. काहींना हसवतात शब्द, काहींना रडवतात शब्द. काहींना हसवतात शब्द, काहींना रडवतात शब्द. एकमेकांशी नडवतात शब्द, तर काहींना घडवतात शब्द. काहींसाठी अर्थ शब्द, काहींसाठी व्यर्थ शब्द. काहींसाठी अर्थ शब्द, काहींसाठी व्यर्थ शब्द. काहींसाठी अंगार शब्द, काहींसाठी भंगार शब्द. काहींना सुचतात शब्द, काहींचे चुकतात शब्द. काहींना सुचतात शब्द, काहींचे चुकतात शब्द. बोलतो आपण सुचलेले शब्द, मनात ठसतात चुकलेले शब्द. मग चुकलेलेच शब्द लक्षात ठेवतो, बाकीचे सगळे विसरून जातो. मग चुकलेलेच शब्द लक्षात ठेवतो, बाकीचे सगळे विसरून जातो. नंतर दिवसांनी काही भांडणाचा काळ येतो. शब्दांचेही असते बंधन, बंधन तोडून होते भांडण. शब्दांचेही असते बंधन, बंधन तोडून होते भांडण. मीच खरा नी तो खोटा म्हणत म्हणत शब्दांचेही होते खंडन. मग शब्दानेच शब्द वाढतात, एकमेकांची लाज काढतात. मग शब्दानेच शब्द वाढतात, एकमेकांची लाज काढतात. मग जिभेवरचा तोल जातो आणि विचित्र शब्दांचा खेळ होतो. हा खेळ लवकर संपत नाही, संपला तरीही मिटत नाही. हा खेळ लवकर संपत नाही, संपला तरीही मिटत नाही. मिटल्यावरही कळत नाही आणि पहिल्यासारखे पुन्हा कधीच जुळत नाही. शब्दांचाही मार बसतो, पण तो थेट काळजावर असतो. शब्दांचाही मार बसतो, पण तो थेट काळजावर असतो. हा मार कोणी विसरत नाही आणि काळजावरचा घाव कधीच दिसत नाही. म्हणून शब्द जरा जपून वापरा, इथला प्रत्येक जण आहे आपला. शब्द जरा जपून वापरा, इथला प्रत्येक जण आहे आपला. एकमेकांना समजून घेऊन करा आनंदाचा मार्ग मोकळा, करा आनंदाचा मार्ग मोकळा. खूप खूप धन्यवाद.